नंतर पाहूया एक ब्रेकिंग बातमी. परळीमध्ये कराड समर्थकांनी टायर जाळलेला आहे. कराडला न्याय द्या, कराड समर्थकांचं सध्या आंदोलन सुरू आहे. परळीमध्ये कराड समर्थकांचा खरं तर हा ड्रामा सुरू आहे. आता कराड समर्थकांनी परळीमध्ये चक्क टायर जाळलेला आहे. आपल्याला आजूबाजूला पोलीस सुद्धा पाहायला मिळतात. पोलिसांकडून पाणी टाकून हे टायर विझवण्याचा प्रयत्न केला जातो. प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत फोन लाईनवरून आहेत. उदय, काय नेमकं घडतंय सध्या बीडमध्ये, परळीमध्ये? आता हे आंदोलन आणखी चिघळताना दिसतंय का? टायर जाळण्यात आलेलं आहे. उग्र आंदोलन वाल्मिक कराडचे समर्थक आता करू लागलेत.
नक्कीच walmik karad यांच्यावर जे आरोप होत आहेत ते राजकीय हेतूने प्रेरित आहेत असा आरोप आता सकाळपासून परळीमधील आंदोलक करत आहेत. त्या ठिकाणी परळी शहर ठाण्याच्या बाहेर त्यांच्या आई देखील आंदोलन करत होत्या. त्यानंतर आता समर्थक देखील कुठेतरी आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि परळी शहरातील जो मुख्य चौक आहे राणी लक्ष्मीबाई टॉवर परिसर, त्या ठिकाणी टॉवरवर चढून आंदोलन काही वेळापूर्वी केलं जात होतं, परंतु आता त्याला थोडंसं वेगळं स्वरूप प्राप्त झाल्याचं दिसतंय. त्या ठिकाणी टायर जाळण्यात आलं होतं रस्त्यावर, परंतु त्या ठिकाणी जे बंदोबस्तासाठी पोलीस होते त्यांनी तातडीने हस्तक्षेप करत हे टायर बाजूला काढला आणि त्याची आग देखील विझवली आहे. आता अशा पद्धतीने परळीत जे आंदोलन सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर बंदोबस्त देखील वाढवण्यात आला आहे. दुसरीकडे वाल्मिक कराडवर कारवाई व्हावी यासाठी आंदोलन होत असताना आता वाल्मिक कराडला न्याय द्यावा यासाठी आंदोलन देखील होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. दोन्ही बाजूकडून आता हे आंदोलन होत असून आता प्रशासन ही सर्व परिस्थिती कशा पद्धतीने हाताळतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. विक्रांत.
बरं उदय, याचा अर्थ बीडमध्ये आता काय चालू आहे याचं वर्णन करायचं झालं तर आंदोलन विरुद्ध आंदोलन अशी परिस्थिती आहे असं म्हणू शकतो आपण?
नाही, सध्या तरी आता काल जे आंदोलन झालं ते वाल्मिक कराडवर मोक्का लावा, वाल्मिक कराडला खून प्रकरणात अटक करावी अशी या मागणीसाठी होतं.
बरोबर.
त्या मागणीची दखल कशा पद्धतीने प्रशासनाने घेतली, त्यानंतर SIT देखील बदलण्यात आली, त्या मागणीसाठी हे आंदोलन होतं आणि ती मागणी काही अंशी पूर्ण झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे आता वाल्मिक कराडचे समर्थक जे आहेत ते देखील आता रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय आणि walmik karadला न्याय द्या अशीच मागणी त्यांच्याकडून केली जात आहे. जे काही आरोप आहेत ते राजकीय हेतूने प्रेरित असल्याचं देखील आरोप त्यांच्याकडून केलं जात आहे. आता या सर्वावर प्रशासनाची काय भूमिका राहील, कशा पद्धतीने हे सगळे आंदोलन हाताळत आहे आणि कशा पद्धतीने बंदोबस्त देखील वाढवला जातो हे देखील पाहणं महत्वाचं आहे. विक्रांत.
बरं, म्हणजे काल मस्साजोगमध्ये जे आंदोलन झालं त्या आंदोलनाने जर प्रशासनावर दबाव तयार झाला असेल तर तो दबाव रिव्हर्स व्हावा किंवा तो दबाव कमी व्हावा यासाठी आता समर्थक वाल्मिक कराडला न्याय द्या या मागणीसाठी आता परळीमध्ये आंदोलन करताना पाहायला मिळतात. धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलासाठी.